नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने एक मोठा निर्णय घोषित केलेला आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बऱ्याच महिला भगिनीकडून असं सांगण्यात येत आहे की सरकारतर्फे जमा करण्यात आलेले तीन हजार रुपये बऱ्याच बँकांनी कट करण्यास सुरुवात केलेली आहे. तर कट करण्याची जी कारणे आहेत ती अशी असू शकतात की पूर्वी आपण या बँकेमध्ये बॅलन्स मेंटेन नसेल केला किंवा आपले अकाउंट मेंटेनन्स चार्जेस गेलेले असतील, त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. तर सरकारने ह्या गोष्टी लक्षात घेता आता बँकासोबत मोठा पत्रव्यवहार सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनीसुद्धा आता बँकांसोबत पत्रव्यवहार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता ज्या महिलांचे पैसे बँक अकाउंटमधून डिडक्ट म्हणजेच कट झाले होते त्यांना हे पैसे रिटर्न देण्याबाबत बँकासोबत सरकारची बोलणी चालू झालेली आहे. त्यामुळे जर आपले अकाउंटमधून पैसे असे डिडक्ट झाले असतील किंवा कोणत्याही मेंटेनन्स चार्ज किंवा अकाउंट बॅलन्स मेंटेनन्स किंवा इतर कोणताही चार्ज बँकातर्फे घेतला गेला असेल आणि ह्या तीन हजार रुपयेमधून जर आपले पैसे गेले असतील तर ते रिटर्न मिळण्याची आपल्याला दाट शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे सरकारने बँकासोबत पत्रव्यवहार केल्यामुळे ह्या योजनेला अधिक महिलांना पैसे देण्यास मदत होणार आहे. तसेच ह्या योजनेच्या बाबतीत एक नवीन अपडेट आलेली आहे की आता आपण कोणत्याही प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकणार नाही, कारण ही प्रक्रिया आता बंद करण्यात आलेली आहे. आता आपण जर अर्ज करायचा असेल तर एकतीस सप्टेंबरपर्यंत जवळच्या अंगणवाडीत जाऊन अंगणवाडी सेविकेकडून अर्ज करू शकणार आहात. तर आपल्याला जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे आणि आपले अर्ज सबमिट किंवा जमा करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला तीन हजार रुपयेची आर्थिक मदत सरकारतर्फे दिली जाणार आहे. तर जवळच्या अंगणवाडी सेवेकडे जायचं आहे. त्याचबरोबर सरकारने आता ह्या योजनेच्या मदतीसाठी वन एट वन हे Helpline नंबर दिलेला आहे. आपल्या काही प्रश्न असतील काही का शंका असतील योजनेसंबंधी माहितीसाठी वन एट वनवर आपण कॉल करू शकणार आहात. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे एक Whatsapp नंबर जाहीर केलेला आहे, तो आपण मी पुढीलप्रमाणे स्क्रीनवर दाखवत आहे. Nine eight six one seven one seven one seven one या Whatsapp नंबरच्या माध्यमातून सुद्धा लाडकी बहीण योजनेविषयी काही आपले प्रश्न असतील तर आपण शंभर टक्के ह्याच्यावर निरासरण करून घेऊ शकता. या नंबरवर फक्त आपल्याला Whatsapp करायचं आहे. Whatsapp केल्यानंतर आलेले ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला या योजनेची माहिती दिल्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपल्याला याच्यावर सोल्युशन किंवा उपाय सुचवले जाणार आहेत. तर ह्या योजनेसंबंधी सर्वात मोठी बातमी आजची अशी आहे की सर्व बँकांना सरकारने आदेश दिले आहेत की कोणत्याही महिला बहिणींचे पैसे अकाउंट मेंटेनन्ससाठी आपण कट करून घेतले असतील तर ते कृपया त्यांना परत देण्यासाठी पत्रव्यवहार आपले बालविकास मंत्री यांच्यातर्फे आणि महिला विकास मंत्री यांच्यातर्फे चालू झालेला आहे. आणि आशा करतो की हे पैसे सर्व महिला भगिनींच्या अकाउंटमध्ये पुन्हा एकदा जमा होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारे तीन हजार रुपये आपल्याला जमा होतील. जर आपल्याला पहिला हप्ता आला नसेल तर जो दुसरा हप्ता पण आला नसेल तर तिसरा हप्ता जो आपला चालू होणार आहे तो सप्टेंबर पंधरा ते सोळाच्या दरम्यान येणार आहे. त्यावेळी आपल्याला टोटल साडेचार हजार रुपये अकाउंटमध्ये जमा होतील, याची काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.